रविवार दिनांक सात जानेवारी रोजी शहरातील हॉटेल पंचवटी येथे काव्यप्रेमी शिक्षक मंच व हास्य प्रबोधन परिवार यांच्या वतीने काव्यमहोत्सव दोन हजार अठराचे आयोजन करण्यात आले होते. संयोजक अनिल गडाख यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या महोत्सवात राज्यभरातील कवी व काव्यप्रेमी उपस्थित होते. सदरील महोत्सवाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी कविता स्वातंत्र्याच्या स्वप्न अंकुरताना, अशकों के मोती आदी पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर राज्यभरातून आलेल्या काव्यप्रेमींनी आपल्या कविता सादर केल्या व सदरील काव्य महोत्सवाबाबत अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. SCN news साठी प्रशांत सोनवणे.
काव्यप्रेमी शिक्षक मंच आणि हास्य प्रबोधन परिवार यांनी जे काव्य महोत्सव आयोजित केलेला आहे आमच्या सिन्नर तालुक्यात, त्यासाठी सर्वप्रथम मी ज्यांनी आमच्या तालुक्यातनं देखील पुढाकार घेतला तसे आमचे अनिल गडाख सर आणि या दोन्ही परिवाराचे जे सदस्य आहेत त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानते की इतका सुंदर असा उपक्रम तुम्ही आमच्या तालुक्यात राबवला आहे. आपण ज्यावेळेस हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे की मी अशा कोणत्या संमेलनाला आलेली आहे, कारण की राजकीय वेगळे वेगळे भरपूर कार्यक्रम होत असतात, पण काव्य संमेलन हे असं आहे जे खूप दुर्मिळ आहे, जास्त बघत नाही, कारण की आपल्या देशात म्हणो किंवा आपल्या समाजात म्हणो आपण कलेला जास्त महत्त्व कधी देतच नाही. आपण ज्यावेळेस शिक्षण म्हणतो किंवा काही म्हणतो तर पुस्तकी ज्ञान असो त्याच्यात आपण जास्त भर देतो की माझा मुलगा हा अभ्यासात हुशार हवा, तो I P S व्हायला हवा, I A S व्हायला हवा, डॉक्टर व्हायला हवा, किंवा मग माझा मुलगा स्पोर्ट्समध्ये जायला हवा, तो क्रिकेटर व्हायला हवा किंवा तो बॅडमिंटन चॅम्पियन व्हायला हवा. पण माझा मुलगा ह्याने कलेमध्ये जाऊन एखादा चांगला शेफ व्हायला हवा किंवा माझ्या मुलाने चांगल्या कविता करायला हव्या, असं कोणाचंच कधीच मत नसतं. म्हणून ही सुरुवात आपल्यापासूनच आहे की आपण कधी अशा गोष्टींना वाव देत नाही आणि अशा गोष्टींना महत्त्व देत नाही. आणि ते एक स्टिरियोटाईप झालेलं आहे की जसं एक माणूस डॉक्टर होत गेला की सगळे डॉक्टर डॉक्टर होतात, इंजिनियर होत गेला की इंजिनियर इंजिनियर होतात. आणि अशा याच्यात जो खरा ज्याचा टॅलेंट असतो, जो चांगल्या कविता करू शकतो किंवा चांगल्या कुकिंग करू शकतो, त्याचं टॅलेंट हे वाया जातं. आणि म्हणूनच मी मला हे काव्य काव्यप्रेमी शिक्षण मंच आणि हास्य प्रबोधन परिवाराचं खरंच कौतुक वाटतं की त्यांनी इतक्या सुंदर कलेला वाव दिलेला आहे. आणि तरुणच नाही तर इथे इतक्या महिला दिसतात, इतके पुरुष दिसतात आणि ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. आमच्या तालुक्याला हा आज मान मिळाला आणि इथे आज हे भरलं आहे, इतके लांबून लोक आलेले आहेत. तुमचं सगळ्यांचं मी आमच्या तालुक्यात स्वागत करते.
माझी अपेक्षा आहे की तुम्हाला इथे चांगला प्रतिसाद मिळेल आणि सुंदर असा कार्यक्रम होईल. हा राजकीय कार्यक्रम नसून इतका सुंदर कलेचा कार्यक्रम आहे, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की आज तुमचा दिवस आहे, तुम्हाला तुमची कला सादर करायची आहे, म्हणून मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुमचं आमच्या सिन्नर सिन्नर नगरीत हार्दिक स्वागत आहे आणि आज तुम्ही मला इथे बोलवलं, इतका मान दिला, त्यासाठी मी अनिल गडाख सर असो किंवा काव्यप्रेमी शिक्षक मंच आणि हास्य प्रबोधन परिवार असो त्यांचे हार्दिक आभार मानते. आणि माझ्या वडिलांना देखील आज इथे बोलवलं होतं, पण आज ते दिल्लीला असल्या कारणाने इथे येऊ शकले नाही. तर सिन्नरचे माजी आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने व आमच्या पूर्ण सिन्नर परिवाराच्या वतीने मी तुमचे स्वागत करते आणि आभार मानते.
काव्यप्रेमी का शिक्षक मंच आणि हास्य कला हास्य प्रबोधन ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप यांनी यावर्षी कविता महोत्सव भरवला होता आणि मला वाटतं की हा खूप मोठ्या पहल म्हणूयात आपण, एक चांगल्या तऱ्हेने हा महोत्सव होतो आहे सिन्नर शहरामध्ये. अनिल अनिल गडाख गुरुजींनी ह्याचं संयोजन केलं होतं आणि मला ॲज अ चित्रपट दिग्दर्शक म्हणून असं वाटतं की हा ह्या चित्रपटासाठी सुद्धा चांगल्या कविता, कवी नुसते गीत म्हणून नाहीत पण चित्रपटासाठी एक अर्थपूर्ण कविता ह्यातून मिळणार आहेत आणि माझ्यासारख्या दिग्दर्शकांना हा एक चांगली पर्वणी ठरू शकते असं मला वाटतं. धन्यवाद.
आपला सिन्नर शहरामध्ये सिन्नर शहराचा सांस्कृतिक इतिहास हा खूप मोठा आहे, परंतु साहित्याच्या क्षेत्रामध्ये सिन्नरमध्ये एक आगळं वेगळं काव्यसंमेलन व्हावं, काव्य महोत्सव संपन्न व्हावा ही आपली संकल्पना होती. आणि हास्य प्रबोधन परिवार हा एक सुप्रसिद्ध असा हास्य प्रबोधन परिवार आहे. या परिवारामध्ये खूप छान सदस्य एकत्र केलेले आहेत आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्याच्या आर्थिक पाठबळावर, यांच्या सगळ्यांच्या योगदानातून आज या ठिकाणी काव्यप्रेमी शिक्षक मंच आणि हास्य प्रबोधन परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी कवी संमेलनाचा खूप छान कार्यक्रम झाला. महाराष्ट्राच्या सत्तावीस जिल्ह्यातील सुमारे एकशे एकोणऐंशी कवींनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. त्याचबरोबर हास्य प्रबोधन परिवारचे जवळजवळ पंच्याहत्तर सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. आजच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये सादर झालेल्या या सुंदर सुंदर रचना यातून महाराष्ट्राचा साहित्यिक आणि सांस्कृतिक इतिहास हा खूप संपन्न होत जाईल आणि त्यासाठी प्रेरणा देणारं हे सिन्नरचं ऐतिहासिक काव्यसंमेलन आज या ठिकाणी संपन्न झालं, ही एक खूप आनंदाची बाब असं मी अनिल गडाख स्वतः मानतो.